महाराज कृपा करा महाराज, मार चालू करायला, मार चालू करा महाराज, कृपा करा, कृपा करा महाराज, कृपा करा महाराज. हना निबार, हना महाराज, हना निबार, हना महाराज, हना निबाराला कृपा करा महाराज. वाढवा, वाढवा मारायला कृपा करा महाराज. पाटाणीत, पाटाणीत महाराज, पाटाणीत महाराज, पाटाणीत वायचाला, पाटाणीत, पाटाणीत महाराज, पाटाणीत महाराज, पाटाणीत, पाटाणीत महाराज, कृपा करा, कृपा करा महाराज.
नको.
बसून द्या महाराज त्याला, बसून द्या महाराज. उठून उभा राहा, चल चल, उठून उभा राहा, उठून उभा राहा, चल. काय झालं महाराजांनी काय केलं तुला?
काय नाही, मी काय नाही सांगत
हा काय केलंय महाराजांनी?
तुम्हाला. कोणाला दिसतंय का मला महाराजांनी काय केलेलं? नाही का?
नाही का काय केलं? महाराज कृपा करा, अग्नी चालू करा उद्या पाया त्याच्या अग्नी. चल उभा राहा, उभा राहा, चल चल, पाठ दिसणे उभा राहा, उभा राहा, चल उभा राहा, उभा राहा, पाठ दिसणे. कृपा करा महाराज.
जेवढा मला इथं त्रास देचाल ना तेवढा मी त्रास देणार.
त्यांना
हो देणार. किती बी त्रास देऊ दे.
किती नाही तुम्ही.
एक दोन तिथलं
कृपा करा महाराज, अग्नी चालू करा ज्या पायात. कृपा करा महाराज, कृपा करा महाराज, देणार म्हणताय तर तुमच्या पुढे. कृपा करा महाराज, कृपा करा महाराज, द्या, देऊ द्या महाराज.
मला इथं त्रास दिला की दे.
अग्नी सोडा, सोडा पाया सोडा त्याच्या. कृपा करा महाराज, कृपा करा महाराज, कृपा करा, सोडा, सोडा, जास्त वाढवा, वाढवा महाराज, दोन्ही पायात, दोन्ही पायात महाराज. कृपा करा, कृपा करा, वाढवा, वाढवा महाराज, वाढवा, अजून, अजून, अजून महाराज, कृपा करा महाराज. हातात, हातात महाराज त्याच्या, हातात बी सोडा, सोडा हातात, सोडा महाराज, सोडा हातात, सोडा, सोडा, वाढवा, वाढवा महाराज, वाढवा अजून, वाढवा, वाढवा अजून, वाढवा महाराज, वाढवा अजून, अग्नी, अग्नी वाढवा महाराज, कृपा करा, कृपा करा महाराज, कृपा करा, वाढवा, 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 वाढवा महाराज, कृपा करा, कृपा करा महाराज, कृपा करा महाराज.
ए पाणी आण रे, ए पाणी आण, पाणी
अग्नी वाढवा, अग्नी वाढवा, अजून, अजून महाराज, अजून, सोडा, सोडा जास्त, तोंडात बी सोडा त्याच्या, तोंडात बी सोडा महाराज, तोंडात सोडा, सोडा, सोडा महाराज, तोंडात. कृपा करा महाराज, कृपा करा महाराज, वाढवा, वाढवा अजून, वाढवा, वाढवा महाराज, हातात, हातात महाराज, हातात अग्नी, हातात, हातात बी वाढवा, हातात बी, हातात बी महाराज, तोंडात बी वाढवा, वाढवा तोंडात, वाढवा, वाढवा महाराज.
पाणी आण म्हणलं तर कोण सुद्धा ऐकत नाही तिथं काम. गरिबी ह्याच्या असंच काय मी काम सांगितलं म्हणजे मला काय करावं आता कळेनाच. अयो, आम्हाला मुक्ती पाहिजे, मुक्ती पाहिजे.
हा
पहिल्यांदा सांगायचं मुक्ती कवाय, मग मी बाकीचं सांगतो. पायाचं तेवढं अगोदर बरं कर आणि मग काय असेल ते बघ.
काळूबाईच्या पुढचा आहे मुक्ती कसा मागतोय?
हा जायचंय.
हा मग आता काय म्हणलास मुक्ती?
अजून दोघ जण आहेत ती काळूबाई एकच आहे, अजून दोन आहे ती. मुक्ती घेणार दोन आहे ती अजून तिथली.
तू नाही की घेत, तू घेतोयच का? हा
हो घ्यायची. जायचंय, लय त्रास होतोय मला आता. उठलं की सुटलं त्या घरात, वैताग आलाय मला. सकाळचं श्री गुरुदेव दत्त, संध्याकाळचं श्री गुरुदेव दत्त, दिवसभर तीच.
किती दिवस झालं राहिल्याला तुम्ही? किती वर्ष झालं?
मी तरी आता नऊ दहा वर्ष झाली की, नऊ दहा वर्ष
हा मग अजून राहिले नाही दहा नऊ दहा वर्ष.
अजून.
हा
सांग महाराजांना तसं हाणू नका, निवांत राहा.
हा का कशाचं हाणतात आहे महाराज?
पाटकान झालं लाल भडक.
हा
ती पायाला त्रास वय, ती मुक्ती घ्यायची, मुक्ती.
गॅसची होय.
हो जायचंय आम्हाला.
टोटल किती जण आहे तुम्ही?
टोटल
सहा जण. हल्ला कुल्ला बी आलाय की इथं?
त्यानंतर सगळं केलं वाटूळ,
हा
त्यानंतर केलं वाटूळ.
मला कोण सांगतंय? हा
आता सांगितलं असतं पण आता खरं सांगतो,
हा का चालू करू डोक्यात एक एक दोन.
नको नको महाराज सांगते तर मला वाटलं मी सांगतो तुला सगळं.
हा
नाही महाराज सांगतात नाही तर अजून एक थोपाडी खाल्ली असती.
हा कोण सांगतंय मला? काय नाव त्यांचं?
ही वय महाराज, ही नृसिंह सरस्वती महाराज.
हा कुठला आहे महाराज?
ही संगमाच संगमाच.
हा संगमच गेलता का तिथं?
हो मी गेलतो. हो
मी गेलतो का महाराजांपाशी? महाराजांना लहान आम्ही गेलतो का?
हो गेला, मला नाही माहिती, पण मी लय दिवस झालं गेलतो, तुझ्या आधी गेलतो मी.
नाही माहिती. गेलता होय.
हो
हे पाहुणा का महाराजाला होय थोबडा चांगलं. तू म्हणतोय उलट बोलतोय महाराज. कृपा करा महाराज, ह्याला नाचवा थोडं.
मी त्या तसल्या नाग्याला अरे बोलत होतो तू काय तवा.
मला कृपा करा महाराज, कृपा करा. अग्नी सोडा, अग्नी सोडा महाराज, अग्नी सोडा पायात, अग्नी पाया पायात पायात महाराज सोडा. कृपा करा, कृपा करा महाराज, कृपा करा महाराज, सोडा अग्नी, अग्नी सोडा महाराज, कृपा करा, कृपा करा. वाढवा, वाढवा दोन्ही पायात, दोन्ही पायात वाढवा. थाया थाया नाचून द्यावायचं महाराज. कृपा करा, कृपा करा. नाचवा, नाचवा महाराज. अग्नी वाढवा, अग्नी वाढवा, अग्नी वाढवा महाराज, अग्नी वाढवा पायात, अग्नी वाढवा.
मी आता नाही म्हणत, आता नाही म्हणत.
हा, नाही म्हणत आहे का? मोबाईल.
असं मी ना गेला म्हटलं त्याला राग येत नव्हता, पण तुम्हालाच का राग येतो कोणी?
अहो जाऊ बोला.
महाराजांचा मी गडी आहे. महाराजांच्या गड्यांना कसं बोलायचं? महाराजांसारखंच
नाही, महाराज वेगळं, कामाचा गडी वेगळा.
या गडावर. मग तू होतो काय महाराजांचा गडी? तू होतो काय?
नको बाबा, आताच मार खाऊन मार खाऊन जाम झालूया, आता जाम झालूया
न होय. हा, घरी काय काय त्रास देतोय तू?
मी. वय मी काय त्रास दिला नाही असं विचार
हा, काय शिल्लक ठेवल्या ना?
नाहीच.
काय तुमची
दवाखान्यात नेतो, पण आता पाच महिने झालं बोंबलून दमतोय, पण नेतच नाही.
हा,
नाहीतर एका महिन्यात दोन तरी इंजेक्शन कमी करून आणायला लावायचंच
लावायचा काय नसलं तरी.
नाही. दवाखान्यात नेताना आजारी पडायची ती.
आता नाकाच लय दिवस गुंतय रे तुझं.
नाही काय काय
हा,
नसतं होत बरं.
नसतं वय.
अरे रोज रोज गोळ्या खाती रोज, पण आपण सरतच नाही.
हा
ती नाही, माझा नाही ती खेळ.
हम्म.
हम्म, पाय
हा
दरवर्षी सहा सात लाख रुपये सहा महिन्यात सात लाख रुपये झालं का नाही, शेवटच्या सहा महिन्याच्या अगोदरच संपलं.
हा हा.
होय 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 ना.
सात लाख रुपये संपलं.
कुठं पैसे हीच नाही.
हम्म.
त्यालाच माहित नसतं कुठं गेलं ते.
बरोबर आहे का खरं?
खरं नाही, खरं चाळीस पन्नास लाखाच्या यायला पाहिजे त्यानं.
हा.
किती पैसे गेले ते आतापर्यंत?
पन्नास एक लाख रुपये गेले आता होतं सगळं बाग.
अरे सात लाख रुपये शेवटच्या दोन महिन्यात कमीच पडते, तर पण पुरतच नाही.
दरवर्षी
तर
दहा वर्ष पा तेरा वर्ष झालं दादा असतात.
मटण खात नाही, दारू पित नाही, पान खात नाही, काय काय व्यसन नाही, काय नाही.
तुम्ही याचा त्याला आणताय घराला म्हणायचं.
मग दारुड्याला किती संपत असते सांग.
कसं आहे दादा, तेरा वर्ष झाली ही गोष्ट तेरा वर्ष दरवर्षी लय गाणगा पण कुठंच नाही ह्याला ह्याला काय कुठं ठेवलं.
तेरा वर्ष झालं. बरं, आता कुठं कुठं असं तेरा वर्ष नेलंय?
मी पहिल्यांदा काळूबाईला गेलो, पण तिथं असलं नव्हतं, मंत्रावर होत.
हा हा हा
तिथनं तिथनं परत मग लय दिवसांनी चार वर्ष असं ह्याला लय फिरवलं सेंद्रिय देवस्थानाला.
हा हा
पुन्हा नागनाथ महाराजा मठावर गेलो.
हा
तिथं पण मग ओपन झालं बरं का, पण तिथं मुक्ती नव्हती बघ.
हा हा
परत आयर्या मोरव्याला गेलो, परत इंचगिरीला गेलो कर्नाटक मध्ये.
इंचगिरी आहे का तिथं कर्नाटक मध्ये?
हा, तिथं माधवानंद प्रभू नाथ संप्रदायाचे आहे बघ, नाथ संप्रदायाचे.
हा
तिथं पण आम्ही गेलो, तिथं पण लय वेळा गेलो, लय वेळा.
हा
परत गाणगापूरला गेलो. महादेवाला तर शिंगणापुरात मी देवळातच जायचो,
हा
सारखा जायचो महादेवाला, सारखाच.
शिंगणापूरला.
मग परत एक जणाच्या दत्ताच मंदिर आहे तिथं, पण त्यानं संचार बंद केला.
हा हा
मग दोन वर्ष निवांत ती म्हणायची नाही, गेलं सगळं, पण मी त्रास द्यायची.
राईट. हा हा
एक दिवशी इथं आलो, इथं येणारच नव्हतो, पण मी म्हणलं आपलं ठेवावं असं, कुठलं येतंय तवा, काय इतकं हे आहे तवा.
कुठं आला? हा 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 एवढं काय भारी आहे का वाटलं?
पण फसलो का नाही, ती वाटच लागली.
हा
पाच महिने झालं
तो म्हणला असली छप्पन बघितलं ती म्हणला की तो
ती मी नव्हतो म्हणलो, ती चाकुऱ्याचा मसुबा होता.
कोण कुठला होता ती? होता होय, छप्पन आहे ते म्हणल्याला.
हम्म हम्म जी फसलो का नाही
कसं वाटतंय मग आता? कसं
तिथं कसं वाटतंय आता?
तर खरं तर आम्ही इथं येणार नव्हतो, पण त्या चाकुरीच्या मसुबाला भ्यायचं नव्हतं.
हा हा
पण ती जाळीतली दोन आहे ती ना, त्या दोघांना मुक्ती घ्यायची होती.
हा हा
त्या दोघांनी जाव केला, ती दोघं आली, त्यामुळे बाकीच्यांना यायलाच लागलं.
हा
कसं आहे, खरं आहे खोटं आहे मग कार्य?
घरात काय माणसं बिनसं मारली का आतापर्यंत? नाही ती काय
तीन डुयातली मारली.
तीन डुयातली.
हा,
नाव सांगणार तो.
तीन डुयाचा होता ना तेव्हापासूनच मारली.
हा हा
पंधरा दिवस झालं फास घे म्हणतो या.
तू
पंधरा दिवस झालं.
हा,
कोणाला
मग कोण घेऊन ती नाही फास आता?
अशी बांधणं. पण घरात गेलं की काय होतंय ही गणितच फीस काढते बघ.
हा
घरात गेलं
कोण काय दिसतंय नेमकं घरात गेल्यावर?
आम्हाला काय कळनाच, ती सगळं शांतच होऊन जातंय,
हा, महाराज आहे.
महाराज महाराज घरात आहे
फोटो आहे महाराजांचा घरात.
शांतच होऊन जातंय घरात.
बस
बागच तेवढं लय यंदा वाटलं केलं आहे.
इथं
बागाचं काय केलंय का?
बागच आता केलं आहे नाही माहिती पण.
आता
मग ऑपरेशन कराय कोणी लावलंय रे?
वायर म्हणला.
ती आहे की आम्हीच आहे, पण मी नाही,
मग
ती दुसरं दोघं नाही आपलं दोस्त आपल्यापासून जायचं
आहे का? पण ती वायर मनापाशी असते का तुमच्यापाशी असते ती? संघ असता का तुम्ही का बाहेर मनापाशी बी असते ती?
नाही. ह्या झाडासंग असते ते
मग ऑपरेशन कुणी करायला लावलं ते?
कशाला सारखं. अरे तेरा वर्षापूर्वी, तेरा वर्षापूर्वी मी कुणाच्या घरात हिंडत नव्हतो, या पाच जणांच्या घरापैकी का नाही कुणाच्या घरात हिंडत नव्हतो.
हा हा
का तर ह्याला कोण बोलत नव्हतं, ये म्हणत नव्हती, जा म्हणत नव्हती, मारला का काय तिकडे बघत नव्हती.
हा
पण जसं त्या नागनाथ महाराजांची भक्ती करायला लागला, मग हळूहळू ह्याची भक्ती वाढली, सगळी माणसं यायला लागली, यायला लागली की मग आमच्या मालकाला काय पटनच, मग त्यांना सगळीकडे जा म्हणून सांगितलं.
हा हा
हा हा
सगळ्याकडे.
जी जी ह्याच्याकडे जाईल का नाही त्याच्याकडे जायचं का?
हा,
आम्हाला न बोलतात त्याच्याच संग जाऊन बोलतो. जा
तर इथं कसं वाटतंय आता बघा महाराज.
इथं कसं वाटतंय आता आलं?
आता काय घाम घाम निघला, घाम घाम निघला.
हा, राहायचं वाटतंय दहाच वर्ष.
तसं महाराज म्हणला हानत बिनत नाही तर राहतो.
देव देव आहे का?
आ
देव
महाराज आहेत का इथं पण?
हायत हिथं हायत. आणि ह्याच्या आधीच त्याच्यात होत र, तेव्हापासूनच मार खात होतो
हा
रोज रोज. ती नृसिंह सरस्वती दोन वर्ष गुरुचरित्रातला दोन वर्ष चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय
मग परिस्थिती झाली ना का तिथं?
वाचत होत
वाचायचो, हिथं येऊन फसलो त्याच्यामुळंच.
ते महाराजांनी इथं आणलं त्यांना.
दोन वर्ष नियमानं वाचायचो, नियमानं, एक पण दिवस खाडा करत नव्हतो.
हा, त्या ऑपरेशनाला किती पैसे सांगितले रे कराय आता?
आता कोण म्हणलं करायचंय तेव्हा
नव किती सांगितलं पैसे पण?
जात्या लाखभर रुपये असं किती जायच्या ते मस्त त्याच्या पैसे आहेत की सरकारी गव्हर्नमेंटचा जॉब आहे की.
मग घालवायचे तर पैसे असतात दवाखान्याला. ते आता होईल की
आमच्या माल आमच्या मालकात दोन लाख रुपये गेला आता.
गेलं होय, गेलं ते का दोन लाख
जास्त पण कमी
नाही गेलं की आता काय करतो.
जास्त पण कमी
घालवायचे ते का आता पैसे त्याच? अजून घालवणार आहे का?
असं असं महाराजांना वाटतंय त्याच जात्याला,
हा,
मार
कारण इथं काय इलाजच चालन आमचा.
का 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 म्हण चाललं नाही इलाज?
आता म्हणलं होतं पंधरा दिवसात फास घेईल, घरात गेलं की फिस काटय
हा, म्हणजे घरात महाराज आहे तर.
नाही ते राहणार चौकात चौडात अडीचशे अडीच एकरात महाराज.
फिस काटय सगळं.
हा
पण जास्त ही घरी नसला मग मला डावच असतो माझा.
हा
मी निबार भांडण करतो पोरांसंग, पण ती कडू गाबड शिव्या देत मला,
हा, शिवाय देता काय?
देतार.
हम्म. महाराजांनी कार्य दिलंय का मला?
हो दिलंय की, दिलंय की,
हा, दिलंय ना. महाराज आज इथे येतात, गुरुवारची इथे येतात आहे का?
हायत की.
किती वाजता येतात आहे महाराज इथं?
अरे हायत की आताच.
आता आहे तर पण किती वाजता येतात? अभिषेकाच्या टायमाला किती वाजता अभिषेक इथं चालू होतो?
आता मी आज सकाळी पाचला करून आलो बघ अभिषेक.
हा
पाचला नाही केला, थोडा उशीर करता करून आलो.
हा हा, तुम्हाला सगळं माहिती असतं, सगळीकडे फिरताय ना तुम्ही.
अभिषेक केला.
हा
कालच्या धरणं ठरवलं होतं की आज जायचं नाही, काय गणित फिसकाटलं दहाला आलो.
हा, आज अभिषेक केला म्हणून दिला का? म्हणून देत नव्हतं ना पहिला अभिषेक,
हो
हो म्हणून
आता म्हणून देतोय का?
पण त्या गुरुवार लय मार खाल्ला.
दुधाचं बघूलच उचललं मला वस्तू डायरेक्टच म्हणला याच्यावर.
हा,
आता चमच्यानं ओततो.
तरी पण का नाही ह्याच्या घरात बसलं का नाही मला इतका राग येतो का नाही.
हा हा
सकाळी सुद्धा लय राग आलता.
काय करू वाटतंय नेमकं? त्याचं बघून शिजवा वाटतंय का डोक्यात? मग नाही वय
नाही चहा नाही पी वाटत ह्याच्यातलं. अरे ह्याच्यात पाय खायला नसतं एक तर.
खाया नसतं वय. तुम्ही असलं खाताय लागा शाकाहारी.
आणो सकाळचं उठल्या पाच वाजता उठलं का नाही जगत वंद्य श्रीपाद वल्लभ चिल्ले महाराज.
हा
काय करावं ऐकून ऐकून कान माझं बधीर झालं. संध्याकाळचं तीच तिकडून तिकडून आलं की महाराज बघावं ह्याच्याकडं.
हम्म
म्हणजे काय अख्ख्या घरात आम्हीच आहे काय बघायला?
हम्म
आ काय हाय का नाहीच घरात.
मग महाराज चालू करते का मार?
लय मार खातो लय. ह्याचं अर्धा एकर रान लावलेलं पण आम्ही काय त्या महाराजांची कृपा झाली.
हा घालू तर काय राहणार अर्धा एकर? घालू तर अर्धा एकर मिळलं काय ते माघारी?
हम्म.
मागायचे
माघारी मिळलं ना,
अरे वा.
चांगलं झालंय.
मग
चांगलं केलं का नाही महाराजांनी?
पुन्हा एक एकर आमचंच घेतला.
पुन्हा एक एकर घेत आमचा
पुन्हा एक एकर आमचाच घेतला.
आणि माझं घे
आता
हा एक माणूस बोलत नव्हता, एक माणूस
माझं
हा
राम राम पाहुणं घालते ती. काय करावं? हा
माझं इकडं तेव्हा
त्या म्हणजे तुम्हाला उठवूनच लावायचं होतं राव तिथनं,
काय राहिलं आम्हाला त्याच डोंबाल.
अहो काय ठेवत तुम्ही
हम्म उठवूनच लावायचं, उठवून लावायचं तर काय असं इथनं?
तुम्हाला ठेवतच नाही. हा
ठेवायचं ना.
यांना
ह्याला तिथं पण राहून द्यायचं नव्हतं, तिथं पण.
मग तिथं बी राहून द्यायचा नव्हता.
हम्म.
मग आता कोण राहून देत आहे तिथं?
तिथं आता सगळं महाराजच येऊन बसले. काय करायचं
महाराज आहेत का तिथं पण?
की मग
आहेत का? मग आता घालू त्याला का त्यांचं
आता काय जाय बसलंय अजून घ्याय बसलाय
घ्याय बसलाय अजून.
मग काय
महाराजांची कृपा झाली का काय
महाराजांची झाली का कृपा त्यांच्यावर?
त्याच्यावर झाली कृपा आणि आमच्यावर झालं.
हा
पण जाणार आम्ही, जाणार आहे.
हा
जाऊ नको म्हणते ती पण जाणार आहे.
शेवकर
कशाला राग आहे? चल डोकं टेक्यो.
नाही ती मुक्तीच सांग मार खावा लागतोय लय.
मुक्तीचं ते ते ह्याला महाराजांचं ते हे आहे.
दहा नाही पुढच्या गुरुवारी सांग.
पुढच्या महिन्यात
नाव मुशाला ते येत नाही.
पण आता पहिल्यांदा मला घ्यायचं, पहिल्यांदा मला द्यायचं.
उत्सव आहे तर नाही, टिकू टिकू द्या ह्यांना, जाऊ द्या जाऊ द्या चला.
प्रभाव प्रभाव का ठेवून उद्या पायांवर ह्याच्यावर त्याच्यावर नाकावर
मग अशा हाणताना बरं वाटलं का?
हा झाडाच्या आहे
आणताना बरं वाटलं नाही मग तुला.
महाराज आहे ते काय.
विझवून नाही पेटवून दे.
जावा
पेटवून देतो उदबत्ती
चला ठेवा लोक जावा.
जा.
हीच ऊन पाहिलं बर.